आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या नियमामध्ये मोठा बदल, संपूर्ण माहिती जाणून घ्या. बावीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या नियमामध्ये नुकताच भारत सरकारने मोठा बदल केला आहे. विशेषतः जुन्या पेन्शन योजनेशी संबंधित नियमामध्ये ह्या बदलानंतर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांचे पेन्शन आणि निवृत्तीचे फायदे सुधारतील. हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे, कारण पोस्ट रेस्ट रिटायरमेंट आर्थिक सुरक्षा त्यांच्यासाठी नेहमी एक मोठी समस्या असते. कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळापासून जुन्या पेन्शन योजनेची चिंता होती, परंतु आता सरकारने पुन्हा अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. या लेखात आम्ही आपल्याला ह्या बदलाविषयी संपूर्ण माहिती देऊ, जेणेकरून आपण ह्या सर्व नवीन नियमाचा योग्य प्रकारे फायदा होऊ शकाल. जुन्या पेन्शन योजनेत काय बदल आहेत? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनामधील बदलाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्याचा थेट कामगार वर्गाचा फायदा होईल. ओल्ड पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या अंतिम पगाराची विशिष्ट टक्केवारी मिळायची. परंतु दोन हजार चारमध्ये सरकारने नवीन पेन्शन योजना एन पी एस लागू केली, ज्यात कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनचा एक भाग स्वतःच योगदान द्यावा लागेल आणि सेवानिवृत्तीनंतर निश्चित केलेले त्यांचे पेन्शन विविध गुंतवणुकीच्या पर्यायावर आधारित होते. आता सरकारने पुन्हा जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केली आहे, जी कर्मचाऱ्यांना स्थिर आणि आश्वासन दे पेन्शन देईल. या बदलाचे प्रमुख मुद्दे जाणून घेऊयात. जुन्या पेन्शन योजनेचा परतावा. Old pension scheme O P S अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती अंतिम पगाराच्या पन्नास टक्केपर्यंत पोहोचत असत आणि त्यामध्ये योगदान द्यावे लागले नाही. त्याला परिभाषित बेनिफिट पेन्शन योजना असे म्हणतात. आता सरकारने ह्या योजनेची पुन्हा अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. निश्चित पेन्शन कर्मचाऱ्यांना एक निश्चित आणि एक निश्चित पेन्शन मिळेल, जे सेवानिवृत्तीनंतर त्यांचे सर संरक्षण करेल. कोणताही योगदान कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये कोणतेही वैयक्तिक योगदान देण्याची गरज नाही, ज्यामुळे त्यांना पेन्शन मिळणे सोपे होईल. प्रभावी आर्थिक सुरक्षा. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना महागाई आणि जगण्याच्या वाढत्या खर्चापासून दिलासा मिळेल. पेन्शन कसे निश्चित करेल? जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन कर्मचाऱ्यांना अंतिम मूलभूत पगाराच्या आधारे निश्चित केली जाईल. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून दरमहा पन्नास टक्के पगार देण्यात येईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगार पन्नास हजार असेल तर त्याला पेन्शन म्हणून पंचवीस हजार रुपये मिळतील. पेन्शन फिक्सेशन प्रक्रिया. अंतिम पगारावर आधारित पेन्शन कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के असेल. प्रियकरांच्या भत्तेचे फायदे. पेन्शनधारकांनाही महागाई भत्ता डी ए ह्याचा फायदा मिळेल, ज्यामुळे महागाईनुसार पेन्शन रक्कम वाढते. कौटुंबिक पेन्शन. जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर कुटुंबाला कौटुंबिक पेन्शन मिळते. हे पेन्शन कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची विशिष्ट टक्केवारी आहे. नोकरीच्या कालावधीत महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या सेवेच्या कालावधीवरही पेन्शन रकमेवर परिणाम झाला. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधी बराच असेल तर त्याला अधिक पेन्शन मिळाली. जुन्या पेन्शन नियमानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. सेवा कालावधीचा प्रभाव. लांब सेवा कालावधीमुळे पेन्शनची रक्कम वाढवण्यासाठी वापरली जाते. उदाहरणार्थ, वीस वर्षाच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यास पन्नास टक्के पेन्शन मिळते, तर तीस वर्षाच्या सेवेनंतर ही रक्कम साठ टक्के वाढू शकते. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेत फरक. आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना एन पी एस लागू केली गेली होती, ज्यात कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनसाठी काही विशिष्ट योगदान द्या द्यावे लागले. ह्या ह्यामध्ये पेन्शनची रक्कम कर्मचाऱ्यांच्या योगदानाच्या आधारे निश्चित केली गेली, परंतु हे सर्व जुन्या पेन्शन योजनेत घडत नाही. नवीन पेन्शन योजना एन पी एस स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काय बदल केले? आता ह्या कर्मचाऱ्यांनी नवीन पेन्शन योजना एन पी एस स्वीकारली, त्यांना जुन्या पेन्शन योजनेत परत आणले जाईल. सरकारने अशा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रणाली तयार केली आहे, जेणेकरून ते जुन्या पेन्शन योजनेचा फायदा घेऊ शकतील आणि त्यांचे जुने योगदान आणि नफा वगळता. एम्प्लॉय नॉ नॉज पेन्शन न्यूज. नोकरीबद्दल. जुन्या पेन्शन योजनेनुसार आता कर्मचाऱ्यांना त्यांचे पेन्शन देय मिळेल. बदलाची प्रक्रिया. कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेदरम्यान जमा केलेल्या योगदानाच्या बदल्यात काही फायदे मिळतील, परंतु त्यांचे पेन्शन आता निश्चित आणि निश्चित रकमेवर आधारित असेल. जुन्या पेन्शन योजनेचे आर्थिक परिणाम. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीमुळे सरकारवर आर्थिक दबाव वाढू शकतो. तथापि कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेचे एक मजबूत उपाय आहे, परंतु हे ह्यामुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त ओझे होऊ शकते. आर्थिक परिणाम. सरकारवर आर्थिक दबाव. सरकारच्या जुन्या पेन्शन योजनेत पूर्णपणे पेन्शन देते, त्यामुळे आर्थिक सम संसाधनावर दबाव येऊ शकतो. कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल, ज्याचा त्यांच्या जीवनशैलीवर सकारात्मक परिणाम होईल. सरकार कर्मचाऱ्यांच्या निव सेवानिवृत्तीच्या नियमामधील हा बदल केवळ त्यांच्या आर्थिक सुरक्षेला चालना देणार नाही, तर सेवानिवृत्तीनंतर त्यांचे जीवन सुधारेल. जुन्या पेन्शन योजनेच्या परत आल्यानंतर कर्मचाऱ्यांना स्थिर आणि सुरक्षित पेन्शन मिळेल, जे कोणत्याही चिंतेशिवाय त्यांच्या आयुष्यातील शेवटची फेरी जाण्यास मदत करेल. हा बदल कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देईल आणि सेवानिवृत्तीनंतर त्यांना सुरक्षित वाटेल. आपल्याला आमचा लेख आवडत असल्यास नंतर हा लेख आपल्या मित्रासह आणि कुटुंबासह व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामद्वारे निश्चित शेअर करा. अस्वीकरण. ह्या लेखात दिलेली माहिती सरकारी सूचनानुसार आधारित आहे आणि कोणत्याही प्रकारच्या अद्यतनासाठी संबंधित सरकारी पोर्टल तपासा.